नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जे आज वैजापूर तालुक्यामध्ये जो स- सकल आदिवासी जो मोर्चा निघाला, तर या संदर्भात त्यांची मागणी काय आहे, तर आपण जाणून घ्यावं. या संदर्भामध्ये का त्यांनी उपविभागीय कार्यालय समोर जो मोर्चा मोर्चा काढला, तर या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे, या संदर्भात आपल्यासोबत अ, ढवळे साहेब आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे या संदर्भामध्ये? पहिला परि पहिला परिचय.
असं आहे की नाव नाही सांगायचं, आपणच नाव सांगायचं, ते आरोपीसारखं वाटत. असं आहे की गेल्या एक दीड महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट लागू झालं तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक सलोख्याचं जे वातावरण महाराष्ट्रात असायचं ते थोडं बिघडत चाललेलं आहे आणि वेगवेगळा समाज आम्हाला आदिवासीमध्ये समाविष्ट करा म्हणून मागण्या करतो, असंविधानिक. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली तेव्हापासून त्याच वेळेला एकोणीसशे पन्नास सालीच देशभरातल्या वेगवेगळ्या जाती आणि जमाती ह्या निश्चित करून राष्ट्रपतीच्या अधिसूचनेद्वारे भारतीय संविधानाची निर्मिती झाली तेव्हाच या जाती जमाती निश्चित केलेल्या आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये कुणालाही समाविष्ट होता येत नाही, त्याच्यामध्ये कुणालाही घुसखोरी करता येत नाही. तरी पण स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षानंतर आज बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, आम्हाला एस टीचं आरक्षण पाहिजे. हे कुठल्या आधारावरती? हैदराबाद गॅजेटच्या. भारतीय संविधान मोठं की हैदराबाद गॅजेट? ज्या दिवशी भारतीय संविधान अंमलात आणलं त्या दिवसापासून सगळे गॅजेट हे मोडीत निघालेले आहे. मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य असल्या कारणाने आमच्या नोंदी हैदराबाद संस्थांकडे होत्या, त्या ग्राह्य धरल्या जावा अशी मराठा समाजाची मागणी होती. पण त्याचा आधार घेऊन बंजारा समाज जर म्हणत असेल की आम्ही तेलंगणामध्ये एस टी मध्ये आहोत, असाल ना, आमचं काही म्हणणं नाही. महाराष्ट्रात आदिवासीमध्ये तुम्ही नाही येत ना, तुम्ही भटक्याही मुक्तांमध्ये आहे, तुम्हाला दुसरं आरक्षण आहे. उद्या मराठा समाजही दावा करू शकतो, कारण कर्नाटकमध्ये पस्तीसाव्या क्रमांकावरती अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये पस्तीसाव्या क्रमांकावरती कोडागू जिल्ह्यामध्ये तिथला मराठा एस टीमध्ये आहे.
म्हणून महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी आम्ही तिकडे एस टीमध्ये आहोत म्हणून आम्हाला इकडे एस टीमध्ये घ्या असं होत नाही. वेगवेगळी भौगोलिक स्थिती बघून, त्या जमातींचे निकष बघून एकोणीसशे पन्नास सालीच भारतीय संविधानामध्ये त्या निश्चित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कुणालाही घुसखोरी करता येत नाही. परंतु आज असंविधानिक मार्गाने आज बंजारा समाजाचे आणि धनगर समाजाचे लाखोचे मोर्चे निघताना आपण बघतोय. कशासाठी? भारतीय संविधान तुम्हाला मान्य नाहीये का? तुम्ही भारतीय संविधानासमोर चॅलेंज उभा करताय का? आणि मग आमचा स्पष्ट आरोप असा आहे की ज्या विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि केंद्रामध्ये आहे, हे सगळं सरकारी दोन हजार चौदा पासूनचा लोकांबरोबरचा यांचा व्यवहार बघता इथल्या छोट्या छोट्या जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, म्हणजे इंग्रजाच्या नीतीप्रमाणे तोडा फोडा आणि राज्य करा, या इंग्रजाच्या नीतीप्रमाणे आजही महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार या राज्यातल्या आदिवासी बरोबर वागत आहे. आणि म्हणूनच त्यांच्याच फूसमुळं महाराष्ट्रातली ही वेगवेगळी जमात आदिवासीमध्ये समाविष्ट होण्याच्यासाठी मागणी करते आणि त्याला आधार आहे. आज भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या अनेक आमदारांनी राज्य सरकारकडे शिफारस पत्र पाठवली की बंजारांना तुम्ही आर आरक्षण द्या. याचा अर्थ काय की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही वरिष्ठ सभागृहामध्ये लोकांची प्रश्न सोडवण्यासाठी लोकांनी तुम्हाला पवित्र सभागृहामध्ये पाठवलं. तुम्ही तिथं जाऊन लोकांची प्रश्न सोडवण्याऐवजी तुम्ही समाजा समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याच्यासाठी असंविधानिकरित्या जर असे पत्र देऊन समाजामध्ये सामाजिक सलोख्याचं वातावरण जर बिघडवत असाल तर अशा लोकप्रतिनिधीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आम्हाला तर बाबासाहेबांना एकोणीसशे पन्नास साली ते संविधान निश्चित आरक्षण निश्चित केलेलं आहे, याच्यामध्ये कुणाला घुसखोरी करता येणार नाही. परंतु या राज्यातल्या आदिवासींना हे समजलं पाहिजे की राजकारणामध्ये जेव्हा राजकीय भूमिका घ्यायची असते तेव्हा मात्र आमचं मत त्यांना लागतं, पण जेव्हा आमच्या आरक्षणावर कोणीतरी चहूबाजूने हल्ले करतंय तेव्हा महाराष्ट्रातला एकही लोकप्रतिनिधी, एकही राजकीय पक्ष आमच्या बाजूने नाही. याचा अर्थ आम्ही एकाएकी झुंज देतो आहोत. याची नोंद महाराष्ट्रातल्या आदिवासींनी घेतली पाहिजे आणि म्हणून त्या संबंधामध्ये आपणही प्रतिकार केला पाहिजे आणि आदिवासी समाजाचं या संबंधामध्ये प्रबोधन झालं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रामध्ये गेल्या महिन्यापासून आम्ही सुद्धा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज वैजापूरमध्ये ही रॅली आणि मोर्चा ठेवलेला आहे.
तर आपण दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहोत, त्यांची काय प्रतिक्रिया बा, त्यांनी आज जेवढा एवढा सकल समाज, आदिवासी समाज जो इथं भावेदिवे एवढा मोर्चा एवढ्या संख्येने, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी संपूर्ण भारत देशामध्ये जे जातीपातीचं फोडा आणि तोडं जसं राजकारण चालू आहे, तसं महाराष्ट्रामध्ये गॅजेटचा आधार घेऊन आज सरकारला कुठल्या मुद्द्यावरती आपसामध्ये लढाया करता येत नाहीत, जातीवादामध्ये आता दंगल दंगल होत नाहीत, म्हणून या सरकारने आता एक नीती आखलेली आहे. ज्या छोट्या छोट्या समूहामध्ये जाती येतात, या जाती आणि या जमातीमध्ये वाद लावायचा आणि वाद लावून आता तोंडावरती असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या ज्या ठिकाणी त्यांचं जास्त मतदान आहे अशा ठिकाणच्या जातींना पैसे पुरून आमच्यासारख्या आदिवासी गरीब समूहाच्या लोकांच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्यासाठी उत्साहित केलं जातं आणि आमच्यावर अन्याय केला जातो. परंतु आम्ही हे आदिवासी हा ब्रँड आहे, ही एक जात नाही, तर आम्ही या देशाचे मूळ मालक आहोत. आम्हाला जरी एकाएकी झुंज देण्याचा तुम्ही जरी पर्याय निवडला असेल तर आम्ही हा भारत देश स्वतंत्र होण्यासाठी सत्तर टक्के लढाई आमच्या आदिवासींची आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही आदिवासी हे तुमचं षडयंत्र हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी एवढं सांगेल.
त्यांची
का बा दुसरे भाऊ त्यांची काय प्रतिक्रिया? भाऊ, तुम्ही आज इथं उपविभागीय कार्यालयामध्ये आलात तर आपली काय प्रतिक्रिया?
आमची प्रतिक्रिया अशी आहे, देशामध्ये जे राजकारण्यांनी हे राजकारण या ठिकाणी घडून आणलेलं आहे, आमदार खासदारांनी त्यांना जे पत्र दिलेले आहेत का धनगर समाज असन, बंजारा समाज असन, या समाजाला आदिवासी एस टीमध्ये समाविष्ट करावा, त्यांना आमचा विरोध आहे. कारण या देशामध्ये पहिले प्रथम या देशाचे मूळ नागरिक आम्ही आहोत. या देशावर, देशाच्या इंच इंच भूमीवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही एस टीमध्ये आहोत. कारण आम्ही एस टीमध्ये अजून आमच्या ज्या आमच्या भावना आहेत, आमचे जे प्रश्न आहेत, गारण जमीन असन, वन जमीन असन, कास्ट सर्टिफिकेट असन, घरकुल असन, यासारखे आमचे जे प्रश्न आहेत हेच प्रश्न अजून आमचे सुटलेले नाहीत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी सत्तेचाळीस जाती एस टीमध्ये आहेत, सत्तेचाळीस जातीचाच प्रश्न मार्ग लागला नाही. जर या धनाढ्या जाती जर आमच्यामध्ये बंजारा असन, धनगर समाज असन, आता वंजारांनी सुद्धा हाक दिलेली आहे, यांनी जर आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर तो प्रयत्न आम्ही हाणून पाडण्याचं कार काम करू. कारण देशामध्ये आदिवासी सुद्धा कमी नाहीत, लाखोच्या कोट्यावधी संख्येने देशामध्ये आदिवासी आहेत आणि आमचे या ठिकाणी पंचवीस ते तीस आमदार आहेत, चार खासदार आहेत. सगळ्या आमदारांनी आणि सगळ्या खासदारांनी सुद्धा संविधानाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आमचं आरक्षण जाऊ नये असं प्रतिनिधींनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला.